समीर भुजबळ यांनी अडवल्या मतदारांच्या गाड्या. समीर भुजबळांची दिवसाढवळ्या गुंडगिरी, नांदगाव शहराला केले भयभीत. लहान मुले, गरोदर बाया, नागरिकांना 3 तास अडवून ठेवले. गाड्यामधील गरोदर महिला, लहान मुलांनी केला आक्रोश. 3 तासापासून गाड्यामध्ये डांबून ठेवलं. भुजबळ आणि गाड्या अडवल्या. भुजबळ यांनी गाड्या अडवल्या. भुजबळांपुढे गाड्या सोडण्याची चीड व्यक्त केली.
असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना
दोघं उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही काळ या बाबतीत राडा झाला, काय सांगू,
त्यांच्या गाड्या उभ्या अजून.
हा त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे, त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली, हे कुठले लोक आहे? मतदारसंघातले आहे का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत. FSTने सांगितलेलं आहे का ती मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले आहेत.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही, बिहारी कोणी नाही. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.
Okay, thank you.
Thank you sir.